आहे. पिंपरखेड येथील बोंबे कुटुंबियांच्या घरी जाऊन देवदत्त निकम यांनी भेट घेतली. नरभक्षक बिबट्याला गोळ्या घालण्याची परवानगी जिल्हाधिकाऱ्यांकडून घेऊन जोपर्यंत त्या बिबट्याला गोळ्या घातल्या जात नाहीत तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा कुटुंबियांनी आणि पिंपरखेड गावच्या नागरिकांनी घेतल्यानंतर आपल्या मागणीनुसार नरभक्षक बिबट्याला गोळ्या घालण्याची परवानगी जिल्हाधिकाऱ्यांकडून घेतली जाईल, परंतु तोपर्यंत बिबट हल्ल्यात मृत पावलेल्या कुमार रोहन विलास बोंबे यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून ही बॉडी शवगृहामध्ये ठेवली जाईल असे देवदत्त निकम यांनी आश्वस्त केल्यानंतर बोंबे कुटुंबियांनी मुलाचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे घेऊन जाण्यास परवानगी दिली. दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजता वनविभाग कार्यालय पेठ येथे बिबटमुक्त तालुका हेच आता धोरण यासाठी ठिय्या आंदोलन केलं जाणार आहे.
ते एवढ्यात नानीचा फोन लगेच, म्हणून मी येतोय तर माझ्या सामनी फरफटीत चालवलं होतं. मी पुढं धावा घेत होते, ते दोनदा माझ्या ते गुराखलं मोठमोठ्याने, दोनदा माझ्या सामने असं जाबड्यात धरून आसाडलं पोर, त्याने रक्ताच्या गोळण्या पडल्या पुढं.
काय होतंय त्याच्यावर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. नुसतं काय झाले आता आहे का
इथं ना गणेश आणि मी दोघ जण आम्ही पुढे गेलो होतो, दोन्ही वेळेस गुराखलं नानानी, त्यांनी आम्हाला मागं वळवलं.
गुरकायला ते काय झाले साहेब, मेन म्हणजे आता याच्यावर ठाम निर्णय घेतला पाहिजे. आता हे का ही आमची आता म्हणजे तिसरी घटना घडली आमचीच.
रात्री 2 होते इथं. याच्या आधीच ऑर्डर दिली असती तर ही वेळ आली नसती.
बरोबर.
आता याच्या निर्णय झाले की आम्ही ना जागचं आणणार नाही.
मी 27ला एवढ्या करता मुंबईला गेलो होतो, मंत्र्याच्या कार्यालयात पत्र दिली, सगळं केलं, त्यांना बोललो होतो फोन पण स्वतः गेलो होतो, भेटून आलो त्या दिवशी मुंबईला 27. आता पण साहेबांच्या याच्यावरून कलेक्टर साहेब बोललो, त्यांना सांगितलं की ह्या भागात ह्या दोन गावात जेवढे बिबटे असतील दिसतील त्यांना गोळ्या घालून ठार करायचे.
ह्यो बाग मारलाच पाहिजे आहे तो.
ऐका ना,
अहो साहेब, 18 तारखेला माझ्या देखत देवगावच्या फॉरेस्टात यांनी 11:30 वाजता सोडलेला आहे वाघ.
आता त्या दिवशी आमच्या इथं 3 संघच धरले, त्यावेळेस आम्ही सगळी फार बालं बिलं घेऊन गेलो, पण आम्हाला हात नाही लावून दिलं.
माणसं पण आहेत दोन पुराव्याला.
म्हणलं काही करायचं नाही, फार करंट द्यायच्या तयारीत होती सगळी. ते इथं जीवाशी खेळात आहे तेव्हा काहीच नाही.
इथं धरतात आणि इथं सोडतात, काय त्याला.
आणि
तर रोज उठल्या पडल्या वावरातच जायला लागत आम्हाला.
बरं, हे पाहिलं मी प्रूफ विचारते साहेब, इथं वरती फार्म हाऊस आहे, सगळ्याला कॅमेरे, माझ्या कॅमेऱ्यात सोबत दोन दोन वाघ दिसतात.
हा
आत्ता माझ्या प्रूफ इथं असं प्रूफ नाही, असं नाही.
हा हाय.
ही रातचीच घटना आहे, ती काही लय दिवस नाही.
आहे ना आता काय तुमच्या इथं ना आमच्या इथं तेच आहे ना.
ऐका साहेब, हो का एवढं फक्त एवढे फक्त व्हिडिओ बघा, याच्यात 2 वाघ सोबत दिसतात तुम्हाला.
आता मी पण गाडी लावली ना
आत्ता पण सीसीटीव्ही आहे, आत्ता पण तुम्हाला वाघ दिसन तिथं.
आणि इथून फक्त 500 फुटावरती अंतर आहे, जास्त पण नाही.
3 वाघ एका दिवशी 3 कॅमेऱ्यामध्ये 3 वाघ दिसले साहेब, तुम्ही सांगा.
माझ्या घरापाशी 10 दिवस पिंजरा लावून ठेवला तर सीसीटीव्ही रोज दिसतात, येतात, पिंजऱ्यात घुसत नाही.
इतकी हुशार जात झाली. आमच्या इथं पिंजरा लावला होता कोंबडी खायसाठी, नुसतं पुढे गेलं ते पिंजऱ्याचा दरवाजा पडला, ते परत रिटर्न मागं आलं निम्म्या अंगावर.
बरोबर,
पुढे नाही गेलं.
हे बघा, आता आपण याच्यावरती आता फैसला लावणार आहे, पण आता एक गोष्ट अशी म्हणजे मी इथं आता मागाशी आलो तर लोक आक्रमक होते, त्यामुळे काय म्हणलं चला आम्ही तिकडे रास्ता रोका, आता तिकडे चालू आहे रोडवर इथे. आता एक आहे, मी आता इथं जर परिस्थिती पाहिली, ह्या मुलाला जर असंच इथं जर ठेवलं तर आजीचा कोणाला काही होऊ शकतं. आता हे पण दम करणार नाही, त्यापेक्षा ते म्हणजे इथली परिस्थिती पाहून आपण म्हणत नाही, आपण फक्त ते उचलून, म्हणजे माझं मत आहे म्हणजे की हे समोर असल्यानंतर ही माणसं दम काढणार नाहीत, ना वडील दम काढू शकत, ना आई ना आजी, तर ते इथून काढून तिकडे PMच्या याला ठेवणे, कुठं शिरूरला
नाही, शिरूरला नाही,
मंचरला,
मंचरला मंचरला नाही काय झालं तर उद्या मंचर बंद करताय,
हायवे उद्या सकाळी बंद करायचा ठरलेलं आहे. बघा, ऐका, मी काय म्हणतो, पण कुटुंबातला आता माझी दुःखाची तीव्रता वेगळी, यांची वेगळी, हे आपण समजून घेतलं पाहिजे. शेवटी आजी पुढचा गोळा ज्यांचा जातो त्यांच्या डोळे देखत नजरेसमोर त्यांचं दुःख, हे पाण्याचं घोट पण पिणार नाही, हे समजून घ्या. म्हणून आपण ती PM ला तिकडे जाऊन देऊ, तिथं बॉडी राहील. आपलं आता रात्रीचं भर आंदोलन चालू राहील. उद्या सकाळी आपण 10 वाजता हायवे बंद करणार आहे मंचरला, बरोबर? जोपर्यंत ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत आपण विधी करणार नाही, बॉडी तिथं ठेवू. यांच्या नजरे आड पाहिजे.
आम्ही साहेब डिसिजन केलाय काय की बॉडी खराब होऊन चुकीचं काय होण्यापेक्षा ना PM करून आपण शवगृहात बॉडी ठेवू, आणि आपल्या मनासारखं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत
तिथं
2 दिवस जाऊ.
यांचा पोटचा गोळा जाऊन तो गेलाय, पण आज डोळे देखत ते पोराचं हे राहू शकत नाही, ही माणसं नीट समजून घ्या.
मुळात याला पूर्णपणे फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं जबाबदार आहे, ज्यावेळेस
आपण ती चर्चा करू आता यांच्या समोर
आम्ही त्यांना पिंजरे लावण्याची मागणी करतोय, म्हणजे जवळपास 3 दिवस ते सांगतोय.
पण आपण आता 4-2 लोकांनी हा निर्णय घ्यावा असं मला वाटतं. इथून बॉडी ॲम्ब्युलन्स मध्ये टाकून PM ला जाईल आणि ती तिथं ठेवू, इकडे
चालतंय.
चालेल
अधिकारी पण आहेत. आता हे बघा, आमचा लोकशाही मार्गाने आम्हाला अधिकार आहे. ते बिचाऱ्यांनी सांगितलं जर परमिशन दिली असती तर माझ्या हा प्रसंग आला नाही.
हा, नसता आला.
उद्या कोणावर येईल याची काय गॅरंटी? म्हणून की ते शूट होईपर्यंत येईपर्यंत उद्या आम्ही रास्ता रोको मंचरला.
तसं आणणारच नाही, घरी आणणारच नाही तशी आपण. पर काही झालं तर घरी नाही आणणार.
चालू आहे.
बॉडी आता नव्हती न्यायची.
हा.
आता ही
नाही नाही, यांची परिस्थिती
नाही, यांचा फोन आला ना, अँब्युलन्सची चावी माझ्याकडे आहे. मी सांगितलं पोस्टमार्टम मंचरला होईन, डेड बॉडी तिथंच ठेवीन, जोपर्यंत आम्हाला काही होत नाही तोपर्यंत मंचर आम्ही सोडणार नाही, आम्ही बंद करणार.
हा, हा. नाही नाही ते तर आहेच.
हा, काय त्रास व्हायचा होऊ दे आम्हाला.
नाही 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 हो, ऐका ऐका.
नाही.
होय.
गाडी हे बघ.
हा, नाही.
थांबा थांबा थांबा, मी सांगतो. हो, थांबा, गडबड नका करू. काय होतंय, पोस्टमार्टमचे सॅम्पल करणं गरजेचं आहे आपल्याला. आपल्याला विधी करायचा नाही.
ते तिकडेच करू, काय करायचं?
बॉडी ताब्यात घ्यायचीच नाही आपल्याला जोपर्यंत
अरे बाहेर जाऊ, काही काहीच नका, तक तक ना करू आता काही. न्यायचंय.
आजी त्यामुळे काय आई बापांनी काय बारीक पोरग त्यांचे हे दम नाही काढू शकत.
हा.
आजी नाही, यांची मंडळी नाही, हे पण दम, तर ते तिथं राहील बॉडी.
हा, तसंच करू.
आणि आपण आंदोलन.
आपण हे का?
आजी उपार 101% धाड होती.
नाही नाही, ऐका.
तिच्या आवाजाची शिकार होती म्हणून.
मी काय म्हणतोय, घेऊ आपण हे.
कोणावर ना कोणावर तरी धाड होती.
4 दिवस
आणायचं नाही, सरकार आणायचं नाही.
मारायची परवानगी देत आणायचं नाही.
त्याला अचानक
हा, मंचरला बसून
हा.
तुम्ही मानताय बरं का निकम साहेब, तुम्ही मानताय ना ते बरोबर आहे.
हा, घेऊ आपण हे.
नाही नाही, चला चला, काय प्रॉब्लेम नाही.
चला चला बाहेर चला चला.
आता जी लोक रस्त्याने पाय पाय जातात ना, त्यांना बिबट्या आडवा गेला.
चावीच माझ्याकडे. PM होते.
हा, होऊ दे.
नाही, हल्ल्याचं काही लगेच हे पण
सकाळी होईल, पण आपण निर्णय लागेपर्यंत हायवे बंद करणार आहे.
हा, उठणार नाही.
आता रोड बंद आहे.
परत ही वेळ नाही आली पाहिजे.
नाही नाही, आता तो निर्णय घेतला की मागे तर आणणार नाही आपण. अहो साहेब, तिथं काय काढा.
फायदाच नाही.
हायवे बंद
10-15 दिवसापूर्वी.
तीन झाल्या घटना आहेत, तीन घटना झाल्या.
आमच्या घरातली तिसरी घटना आहे.
डोळे सामने पोर खेळत होत.
माझ्या डोळ्यासामने 3 वेळा आसरल्या रक्ताच्या वांट्या झाल्या साहेब. माझ्या सामने हे पहा.
चला.
बरं, त्यांना त्याची दखल नाही ना. बरं, मी तर गेलो परवा दिवशी आशा ताई बुचके स्वतः गेली मंदिराला भेटली, वन मंदिर त्याची बाईट आली. तुम्ही या ना इथं मला
त्या दिवशी आपल्याला परमिशन दिली असती ते ही वेळ आली नसती.
अरे तुम्हाला त्या दिवशी परवा भेटला पोरगा यांचं, मला म्हणलं अध्यक्ष साहेब तेवढं आहे ना आपलं ते हे करा.
त्यांना घ्या.
कलेक्टरांनी सांगितलं जोपर्यंत इथं जेवढे वाघ आहेत त्यांना डायरेक्ट गोळ्या घालण्याची ऑर्डर, बरोबर?
हो साहेब, तुम्ही आले.
ऐका ना,
फॉरेस्ट खातेवाले एक सुद्धा अधिकारी नाही.
एक मिनिट, एक मिनिट. आणि सकाळी 10 वाजता, आता रात्रभर रस्ते आपण बंद ठेवणार आहेत. सकाळी 10 वाजता मंचरला तिथं हायवे, पुन्हा नाशिक हायवे आपण बंद करणार आहोत. आणि जोपर्यंत खात्याचे मंत्री, पालकमंत्री येत नाही, फायनल निर्णय होत नाही आणि ह्या बिबट्यांना इथं आपल्या डोळ्या देखत गोळ्या घालत नाहीत, 10-5 बिबट्या आपल्या देखत जोपर्यंत मेलेले दिसत नाहीत तोपर्यंत आपण त्याच्या मागे मागे फक्त ऐका ना, एक हा, नाही, एकच मिनिट, फक्त एक मिनिट, मग पुढची कार्य.
बरोबर आहे. चर्चा तिकडे करू नका.
आता सगळ्यांना विनंती आहे, तुम्हाला आम्हाला दुःखाची तीव्रता वेगळी, पण आज तो एक मूल आजीच्या डोळ्या देखत, आईच्या डोळ्या देखत, बापाच्या डोळ्या देखत, या भावंडांच्या डोळ्या देखत इथं पडलेलं आहे, त्यांच्या वेदना फार वेगळ्या आहेत. म्हणून आपण ते इथून आता तिकडे बाजूला नेऊ, तिथं राहील ते, आणि मग बाकीचं काय ते आपलं पुढचं चालू ठेवू. आता बाकी काय फाटे फोडू नका. शेवटी सगळे इकडे तिकडे जातील, पण ते बिचारे 3-4 माणसाला कुठं जागा सोडू शकत नाही, ते पाण्याचा घोट नाही घेणार आहे. आजी पण, आजीचे काही तब्येत कमी जादा होईल, म्हणून आपण तिकडे जाऊन देऊ.
मोटरसायकल आपली का?
परवा याचा मला मेसेज आला की माझ्या घरापुढे बिबट्या आहे. तर म्हणलं ठीक आहे. मी इमिजिएटली तिघांनाही फोन केले. मला सांगितलं उद्या सकाळी तुम्हाला 4 पिंजरे पाठवून देतो. कधी? परवा दिवशी सकाळी. त्याचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. 7च पिंजरे ॲक्टिव्ह आहेत फक्त. ते 4 पिंजऱ्यातला उलट इथले 3 पिंजरे शिफ्ट झालेत बाजूच्या गावात, इथे एकही पिंजरा आला नाही. आणि हा म्हणत होता की माझ्या इथं रोज बिबट्या येतोय. मी त्यांना सांगितलं एक पिंजरा इथे लावून टाका तुम्ही.
माझ्याकडे फुटेज
आणि आमचं फक्त एकच म्हणणं आहे, इथं कोणचं काही असू इथं, फक्त ते आता सगळे आतापर्यंत आले तिथं, सगळे आले, DYSP आले, PSI झाले, वन खात्यात अजून एक पण इथं अधिकारी नाही. बाकी काही विषय नाही.
आणि साहेब, त्या दिवशी त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की 2 दिवस 8 दिवसांमध्ये 100 पिंजरे लावतो. आता या गोष्टीला जवळ आज 19 दिवस झाले, अजून काहीच नाही.
ते भेटून त्याचं आता ते बोलण्याची वेळ नाहीये, आपण ते बघू ना. ते काय आता बोलण्याची वेळ आहे का? लोकांना माहितच आहे ना, ते प्रत्यक्ष लोकांच्या समोर
त्यांना जे हे घ्यायचे तो इथं नाही आले ते नंतर हे नाही ना करणार. ते म्हणते आम्ही 2 दिवसांनी येऊ.
असं
फोनवर सांगायचं. आता मी स्वतः ऐकले साहेब.
एक
काही घेणं देणं नाही, तुम्हाला सांगतो.
एक मिनिट, 1-2 मिनिटं मी ते यांना गव्हाण यांना फोन लावतो ना.
काय उत्तर आहे त्यांची बघा.
2 मिनिटं, एक फोन हो द्या.
फोन लावला.
हॅलो, आम्ही आलेलो आहे आता घटनास्थळी. आता डिप्युटी पण इथे, डिप्युटी साहेब DYSP, तर ते आता PM ला वगैरे तर तुमचं कोणी इथं नाही इथं हजर. नाही नाही, पण आता हे बघा, आता मी मागाशी आलो, माझ्यावर
पवार साहेब एवढे मागाशी जबाबदारी घेत होते त्यांची, आम्ही पण
काय करतील? मी म्हणतो आपल्या एखादी तोंडात मारतील, पाठीत मारतील, याच्यापेक्षा काय करतील? आता मला काय, मला मगाशी अडवलं होतं, पण मी नाही अडलो. शेवटी पहिल्यापासून आपण इथं आहेत, आपलं कर्तव्य नाही तर काय, शेवटी आम्ही आहोत नाही. हे कोण आता इथे? एक मिनिट, DYSP साहेबांशी बोला.
हां, बोला. नाही, लोकांची काय शंका आहे की तिथं PM जर केला आपण ह्याला शिरूरला आणि त्यावेळेस तुम्हाला ह्या सॅम्पल मंचरला, सॉरी, हां मंचरला, तर जिथं PM होईल तिथं हे आपण ज्या हैदराबादला सॅम्पल्स पाठवणार आहेत त्याच्यामध्ये कुठला अडचण नको यायला असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांचं ते त्यासाठी म्हणणं आहे की तुम्ही इथे येऊन सॅम्पल्स घ्यावे असं त्यांचं म्हणणं आहे.
PM मंचरला करणार.
त्यांचं म्हणणं आहे की तिथं आपण PMच्या तिथं सॅम्पल्स जरी घेतले तरी काय अडचण, कारण इथं तशी पण बाकी काहीच प्रक्रिया होणार नाही. तर PM करताना तिथं आपल्याला सॅम्पल्स घेता येतील ते काही तशी आणि विश्वास ठेवा, तसं काय होणार नाही चुकीच्या पद्धतीने.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
माझं 2 मिनिटं फक्त मला बोलू दे, मग आपण बोला.
सर,
अरे ही आता पोलीस इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट सांगतो. तुमच्या डोळ्यासमोर कुणी मारले, कसं मारले हे सगळ्यांना माहिती आहे. तपासामध्ये पोलिसांचा अहवाल जाणार आहे त्याच्यामध्ये की हे कशामध्ये मृत्यू झालेला आहे. आता माझ्याकडं दहिवडी म्हणून गाव आहे शिक्रापूरच्या हद्दीमध्ये, तिथं कन्फ्युजन होतं की बिबट्या म्हणून मेलाय किंवा संशयास्पद म्हणून आहे. तर पोलीस तपासामध्ये आम्ही बिबट्यानंच मेलेला आहे असाच अहवाल प्रांतांना पाठवल्यानंतर आपल्याला जे कंपेन म्हणजे जे काही हे जे पुढची हे होणार आहे त्याच्यामध्ये आमचे रिपोर्ट आहे, प्रत्यक्ष आई वडिलांच्या समोर मारले अजून त्याच्यापेक्षा कोण साक्षीदार लागणार व्यवस्थित. आणि मला खात्री आता हे पण म्हणतायत, हे स्वतः म्हणतायत की तिथून आम्ही एक दोन सॅम्पल्स पाठवलेले आहेत पूर्वी पण PM report ह्याच्यामध्ये.
शिवण्याचा सॅम्पल तिथंच घेतला होता, बरोबर ना? हा, स्वॅब तिथंच
एखादा तिथं घेतला, एखादा PM reports मध्ये घेतला. आता ह्या बॉडीला इथे येऊन आपण आता आता काय हलवणार आहेत का? आपण हाय अशी बॉडी घेऊन PM reports मध्ये जाणार. मी काय त्यांची बाजू घेतोय किंवा त्यांचं समर्थन करतोय असं नाही. ती बॉडी आपण PM reports मध्ये असेच घेऊन जाणार आहे, बॉडी तिथंच ठेवणार आहे. त्यावेळेस तिथं पण त्याचे सॅम्पल्स घेतले जाणार आहेत, त्याला काय अडचण नाही.
तुम्हाला जी शंका आहे तो लोड नका घेऊ.
नाही नाही नाही, दुसरी शंका अशी आहे का आता हे शिरूर पोलीस स्टेशनच्या हातामध्ये PM ला आपल्याला गोडेगाव आंबेगावमध्ये जायचं, तर मग आता हे शिरूरच्या पोलिसांनी घेतलेलं आहे पंचनामा,
त्याला काय नाही अडचण येणार. ते बघू आपण, जर तशी काय अडचण डॉक्टरशी एकदा मी बोलतो तिथल्या की मंचरला करणं उचित राहील का शिरूरला. पण आता
नाही, शिरूर नाही आम्हाला उचित, मंचरच.
मंचर मंचर
आम्हाला मंचरच जवळ आहे. आता शिवण्याला पण आम्ही मंचरलाच नेलो होतो.
तुम्हाला सांगू, शिरूरमध्ये कधी पीएम नाही झाले की आम्ही ससूनला बॉडी पाठवू. मला एकदा फक्त डॉक्टरशी तिथल्या बोलू.
नाही, काय नाही,
काय अडचण नाही.
मंचरला
कुठे गेलं चालेल.
आम्हाला मंचर.
मंचरला उपजिल्हा रुग्णालय, अडचण नाही काय, शिरूरपेक्षा मोठं हॉस्पिटल.
हा, ठीक आहे ना.
इकडे शिरूर आम्हाला 42 किलोमीटर आहे, हे 20च किलोमीटर आहे.
नाही, ठीक आहे ना, काय अडचण नाही. फक्त आता तेवढी रिक्वेस्ट.
हा, चला.
हां हां, पण आपलं काम आपण आपलं त्या पद्धतीने करायचं. आपण आपलं 10 वाजता तिथं आपलं जे ठरलं त्याप्रमाणे हायवेला आपण हे करू. आता फक्त आई वडील कुटुंबातल्या लोकांना थोडं जरा हे करण्याकरता ती बॉडी इथून
वडिलांना बोलायचं तुमच्या.
दोन वांट्या फेकल्या रक्ताच्या माया सामनी पोराला. पूर्ण असं धरून असं ना असं आसडलं. मी पुढे आलो तर परत त्याने उचलून मागे नेलं.
इथून इकडे खाली नेलं, पॅन्ट तिकडे पडली खाली.
इथून 300 फूट वडीत नेले ऊसात.
इथून जेवढं घरी इथून तेवढं तिकडे.
एवढं घरी एवढंच आतमध्ये नेलं उसात.
आतमध्ये 300 फूट ऊसात नेले.
तरी मी डेअरिंग केली, पण ते दोनदा गुराखल्यामुळे पीटर नानाने त्यांनी मला मागं वडलं आणि या आल्याच्या पुढे पाच
त्याचा माग पाहून मी डायरेक्ट ऊसात घुसलो आणि पोर दिसल्यावर खांद्यावर टाकून घरी घेऊन आलो.
तेव्हा ते मागं सरलं. एवढी लोक घुसले माझ्या सामने दोन वांट्या रक्ताच्या त्याला इथं झालं.
इथून मोर गेला आणि बांधा मोकळा खाली.
तिथं पाण्यात उपळलेलं रानातून पोराला हे करून
मी कुठलाच मागचा पोरचा विचार केला नाही, डायरेक्ट त्याच्या फरफटीने ऊसात घुसलोय.
7व्या मिनिटात ते इथं आले लाखनगाववरून.
लाखनगाववरून 7 3:41ला फोन केला याने, 3:48ला इथं आणि 3:50ला पोरग बाहेर घेऊन आलो ऊसातून.
7व्या मिनिटात ही लोक जमस्तवर
त्याच्या फरफटीनेच गेलो डायरेक्ट आतमध्ये.
डोळ्यासामने घडलेली घटना. त्याच्यामुळं मारायची परमिशन पहिली घ्या, नाही तर मला त्या पिंजऱ्यात घाला.
नाही, त्याला आता आम्ही आहे, तुम्ही धीर धरा.
मला जगायचीच इच्छा, कारण आमच्या घरातली तिसरी घटना आहे.
त्यांना जाऊ द्या, पुढे जाऊ द्या त्यांना.